मित्रांनो नमस्कार. आजच्या दिवसभरातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यात सध्या वेगवेगळ्या घडामोडी घडताना आपण पाहतोय. देशात देखील महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. केंद्रीय नेत्यांचे आले थेट आदेश आणि जवळजवळ सगळ्याच मंत्र्यांचे थेट राजीनामे. मुख्यमंत्री वगळता सगळ्यांनीच दिले थेट राजीनामे. तब्बल 16 मंत्र्यांचे एका क्षणात राजीनामे. नेमकी काय आहे बातमी, बघूया सविस्तर. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड सध्या महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारचं राजकारण चाललंय, या राजकारणाचा सर्वसामान्य जनतेला कंटाळा आल्याचं जाणवतंय. स्वतःला मोठा पक्ष मिळवून घेणारी भाजपा आता मात्र संपूर्णपणे बॅकफुटवरती जात असल्याचं चित्र निर्माण झालंय. राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आम्ही वेगवेगळे निर्णय घेत असतो, या निर्णयाला जनतेचा पाठिंबा असतो असं भाजपचं जरी मत असलं तरी देखील सर्वसामान्य जनता वेठीस धरून आपले निर्णय खूप महत्वाचे नाहीत असं लोकांना वाटतंय. आणि याच घडामोडीने मित्रांनो, आज देशभरातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे भाजपच्या सगळ्याच मंत्र्यांचे थेट राजीनामे आल्यामुळे केंद्रात सत्ता स्थिरावली असून वेगवेगळ्या राज्यांना आता कंट्रोल करण्यात भाजपच्या केंद्रीय नेत्यांना आता खूप चांगलं वाटू लागलंय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी थेट आदेश दिले आणि सगळ्याच्या सगळ्या मंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेत आपले राजीनामे सादर केल्याचं दिसतंय. ही घडामोड राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड मानली जाते. गुजरातमध्ये ही घडामोड घडली असून गुजरातच्या सगळ्याच राजकीय मंत्र्यांनी आपले थेट राजीनामे दिलेले आहेत. 16 मंत्र्यांनी एकाच वेळी राजीनामे देऊन पुन्हा नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याची भाजपची इच्छा असून एकही मंत्री त्या कुवतीचा नाही ज्या प्रकारे काम हवं होतं. त्यामुळे सगळ्यांनाच त्यांनी डच्चू देत अमित शाह यांच्यासह नरेंद्र मोदींनी सगळ्यांना थेट राजीनाम्याचे आदेश दिलेत. त्यामुळे महाराष्ट्रात देखील असं घडू शकतं. यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी धास्तावल्याचं चित्र निर्माण झालंय. हा आदेश फक्त गुजरातसाठी नव्हता तर इतर राज्यांसाठी देखील लागू होईल असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हे राजकीय समीकरण कधीपर्यंत भाजपा स्वबळावर सत्ता स्थापन करेल हे आता बघावं लागेल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.